महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये थंडीचा कडाका वाढला आहे. विशेषतः लातूरमध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू झालेल्या या थंडीमुळे लातूरकरांना चांगलीच हुडहुडी भरली आहे. नागरिक उबदार कपड्यांशिवाय घराबाहेर पडू शकत नाही आहे. तर सायंकाळी अनेक ठिकाणी शेकोट्या पेटलेल्या दिसत आहेत. ही वाढती थंडी नागरिकांच्या आरोग्यावर कसा परिणाम करत आहे जाणून घेऊया. गेल्या पंधरा दिवसांपासून लातूरमध्ये थंडीची लाट कायम आहे. थंडीचा पारा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. रविवारी सकाळपासूनच वातावरणामध्ये गारठा जाणवत होता. हलकासा वारा शरीराला चाटून जात असल्याने थंडीची तीव्रता अधिकच वाढली आहे. या बोचऱ्या थंडीमुळे लातूरकरांना चांगलीच हुडहुडी भरली आहे. त्यामुळे सकाळपासूनच प्रत्येक नागरिक उबदार कपड्यांमध्ये गुंडाळलेला दिसत होता. सायंकाळी चार वाजल्यानंतर या थंडीमध्ये अधिकच वाढ झाली. यामुळे अनेकांनी रस्त्यांवर शेकोटी पेटवून ऊब मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र या थंडीमुळे त्वचेवर परिणाम होताना दिसतोय. त्वचा कोरडी व रुक्ष होत असल्याने नागरिकांना त्वचा रोगांचा धोका वाढला आहे.